मी नगरसेवकच्या इलेक्शन किंवा कुठल्या इलेक्शन लढेल म्हणून इथे प्रवेश केलेला नाही. मला पक्ष जे जे काही जबाबदारी देईल, मी ती जबाबदारी. याच्यानंतर मी साहेब 7 वर्षा अगोदर भाजप सोडला आणि 7 वर्षानंतर मी वेगळ्या वेगळ्या मित्र म्हणून केलं, राष्ट्रवादीतल्याही नानाभाऊसाठी खूप ताकदीने काम केलं आणि आज रीतसर 7 वर्षानंतर म्हणजे भाजप नंतर मी प्रवेश केला असेल तर राष्ट्रवादीत केला. त्याचा एक प्रमुख कारण आहे की या पक्षाची विचारधारा, या पक्षाची विचारधारा अशा आहे, संविधान महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानावर चालते आणि हीच विचारधारा आपण सगळ्यांनी कायम ठेवली तर नक्कीच मी तुम्हाला सांगतो की येणारा दिवस हा आपल्यासाठी चांगला येईल. आणि आपल्यासोबत मी अपेक्षा सुद्धा बाळगतो साहेब की आपण महात्मा फुलेंची विचारधारा, डॉक्टर बाबासाहेबांची विचारधारा, शाहूंची विचारधारा ही जनतेपर्यंत पोहोचवली तर निश्चित एक सर्वसाधारण लोकांमध्ये जो गैरसमज आहे, इथे जो वातावरण आहे आपल्या देशातला, तो सुधरून निघालेल आणि आपली सत्ता नक्कीच येईल. मी आपण सर्वांनी माझ्यावर जो प्रेम दर्शवला, विशेष करून माझ्या प्रभागातले जितके राष्ट्रवादीचे कार्यकर्ता आहेत, त्यांनी मी जेव्हा प्रवेश करायच्या आधी त्यांना फोन केला की बाबा मी राष्ट्रवादीत प्रवेश करून आलो, तुम्हाला कोणाला काही अडचण असेल तर आजच सांगावी. त्या सर्वांनी म्हणजे राहुल भाऊ आहेत, भानुभाऊ आहेत, बाकीचे तिथले कार्यकर्ता आहेत, आनंदजी आहेत, या सर्वांनी त्यांनी माझं स्वागतच केला आणि त्यांनी म्हणाले की तुम्ही चिंता नको करू अरुण, तू आमच्या पक्षात ये. आणि मी या सर्वांच्या आशीर्वादाने इथे आज पक्षात प्रवेश केला. आपण सर्वांचे सुद्धा आभार मानतो, आपण सर्वांना दसऱ्याच्या शुभेच्छा देतो आणि आपल्या शब्दांना विराम देतो.